हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? तर केसांसाठी मला एक कमेंट आलेली होती की केसांमधला कोंडा जाण्यासाठी काय करावे. तर 100% कोंडा जाईल असं मी तर नाही हे सजेस्ट करू शकत, पण 100पैकी एक 80-90% कोंडा कमी होईल हे मला अनुभव आलेला आहे. माझा स्वतःचा अनुभव मी सांगते की सगळंच जाईल हे मला माहीत नाही, पण एक 4-8 दिवस झाले की डोक्यामध्ये थोडासा जाणून येतो. पण ही जी रेमेडी आपण यूज करतो ना, तर त्यामध्ये ह्याचा आपल्याला एक 80-90% फरक जाणवतो. तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. हे मी एक 1.5 महिन्यापासून यूज करते आणि काहीच नाही ह्याला, एकदम सोपी, म्हणजे कुठेही तुम्हाला काहीच म्हणजे काहीच जामताम करायची गरज नाही आहे त्याला. हे बघा, मी हे काय केलेलं आहे, दही घेतलेलं आहे थोडंसं आणि ह्या दह्यामध्ये हे ॲलोवेरा जेल टाकते. बघा मी, तुम्ही घरचं ॲलोवेरा वापरलं तरीही चालेल, कारण फक्त आपल्याला ॲलोवेरा पाहिजे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि 1 चमचा ॲलोवेरा घेतला तरीही ठीक आहे आणि एक 2-3 चमचे तुमच्या केसानुसार दही घ्यायचं आहे आपल्याला. तर हे तुम्ही एक डोकं धुवून स्वच्छ केल्याच्या नंतर एक संध्याकाळी तुम्ही तेल लावू शकता, सकाळी डोकं धुवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ही रेमेडी तुम्ही यूज करू शकता. नसता डोकं मला तर तेवढं होत नाही आहे, 2-2 दिवस सलग कधी डोकं धुते मी तसं, कधी नाही धुत, पण सलग तसं नाही झालं तरी पण मी काय करते, 1 तास अगोदर का होईना हे मी लावून ठेवते. आणि पूर्ण केसामध्ये लावायचं नाही आपल्याला, फक्त केसांच्या मुळांना लावलं ना तरीही चालतंय. त्यासाठी काय करायचं आपल्याला, हे फक्त केसांच्या मुळांना लावायचं. एक कंडिशनरचं काम हे करतं. तुमच्या केसांचा पूर्ण रुक्षपणा जो आहे ना तो ह्यानं घालवला जातो, म्हणजे पूर्ण जातो. तुम्ही आणि डोकं धुता वेळेस एकदम तुम्हाला एवढं सॉफ्ट आणि हलकं जाणवतं ना, ते तुम्ही विचार नाही करू शकत. धुता वेळेस तुम्हाला धुईच्या अगोदर केसामध्ये हात घातल्याबरोबर तुम्हाला कळतं की तुमचं डोकं किती हलकं झालेलं आहे ते. तर चला मी तुम्हाला ती रेमेडी दाखवते. तर मी इथं बॅक कॅमेऱ्यानं दाखवते थोडंसं. मी हे दही घेतलेलं आहे. ह्या दह्यामध्ये तर हा मोठा चमचा आहे, छोट्या चमच्यानं तुम्ही 2 चमचे तेल घेऊ शकता आणि ह्या नंतर तुम्ही तेल नाही लावलं तरीही चालतंय. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी तेल घेत आहे. तर एवढं तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. अजून थोडंसं टाकलं तरीही चालतंय. तुमच्या केसांच्या हिशोबावर टाकायचं. केस खूप जास्त असतील, खूप मोठे असतील तर जसं लागतं तसं टाकायचं आहे. तर हे 1 चमचा जे आहे ना, तर हे आपल्याला ॲलोवेरा जेल टाकायचं आहे. टाका त्याच्यामध्ये खाली. तर हे पूर्ण जे आहे ना, हे आपल्याला असं हाताने मॅश करून घ्यायचं किंवा तुम्हाला कशाच्या साह्यानं करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. दही पूर्ण जसं की आपलं दूध नासतं ना त्याप्रमाणे होतं बघा, एकदम शितोड्या शितोड्या झाल्यासारखं होतं, पण काही हरकत नाही आहे. हे असंच प्रमाण आपल्याला करून घ्यायचं आहे. मी लावताना दाखवते तुम्हाला. हे जे आहे ना, असं करून आपल्याला प्रत्येक भांगा भांगात लावून घ्यायचं आहे. पूर्ण केसांना जसं आपण मेहंदी वगैरे लावतो ना तसं नाही लावायचं आहे, फक्त हे असं भांगा भांगात लावून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम म्हणजे आपल्याला कसा लगेच रिझल्ट हवा असतो ना, तर तो रिझल्ट हे ना आपल्याला पटकन भेटतो बघा. माझ्या केसांना केस गळती पण खूप होऊ लागले, म्हणजे एक वट सावित्री पौर्णिमापासून एवढे केस माझे जात होते ना <coughs> तर ते सुद्धा कमी झालेले आहेत है ना. महागडे प्रोडक्टचा आपल्याला काय होतो, इफेक्ट होतो आणि माहीत नाही आपल्याला ते कधी सूट होईल कधी नाही. आणि कुठलीही प्रोडक्ट म्हणा, वस्तू म्हणा, ज्यावेळेस आपल्याला सूट होईपर्यंत ना त्याचा अगोदर ते इफेक्ट काढून घेते. जसं की आपण एखादं तेल लावायला यूज केलं तर ते तेल लावलं की आपले पहिल्यांदा काय होतं, पूर्ण केसच गळायला सुरुवात होते, नंतर त्याचा साईड इफेक्ट सुरू होतो बघा. आधी साईड इफेक्ट आणि नंतर इफेक्ट चालू होतो. त्यासाठी या घरच्या रेमेडी आहेत ना, त्यानं तुम्हाला साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारचे होत नाहीत. इफेक्ट जाणो अगर न जाणो, साईड इफेक्ट मात्र कुठल्याही प्रकारचे होत नाही आहेत. काय झालं, लागलं काय? गळ्याने घातलं सर्व, तुम्ही एक घातलं. तर झालं, 2 मिनिटाचं काम आहे. एक अर्धा पाऊण तास तुम्ही ठेवलं ना तरीही चालतं ह्याला. तुम्ही हे संध्याकाळी लावू शकता, पण दही नाही संध्याकाळी लावू शकत, कारण दह्याचा जो आंबट वास असतो ना तो आपण रात्रभर नाही ठेवू शकत. ॲलोवेरा आणि तेल मात्र आपण रात्रभर ठेवू शकतो, त्यामुळे संध्याकाळी नाही लावायचं. स्वच्छ करून का लावायचं, तर आपल्या डोक्यामध्ये जी धूळ माती असते ना, म्हणजे थोडं पण डस्ट जी बसलेलं असतं ना, ते आपल्या ह्याच्यामध्ये जातं बघा. त्यासाठी स्वच्छ होईल तेवढं स्वच्छ करून लावा. नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण हां डस्ट तेवढं मध्ये जाईल, पण हे मध्ये गेलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चला बस 2 मिनटात होतं. तुम्हाला पूर्ण केसाला लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता, पण मी नाही लावत पूर्ण केसांना, एवढ्याच ह्याच्यामध्ये लावून घेत असते.
हां, मस्त झालं. ठीक आहे, चालतं.
तर इथं जे आपण लावून घेतलेलं मिश्रण आहे ना, ते आपल्याला अर्धा पाऊण तास ठेवायचं आहे आणि नंतर डोकं धुवायचं आहे. तुम्हाला 1 तास ठेवता आले तरी पण उत्तम आहे, नाही ठेवता आलं तर कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी तुम्ही ठेवा आहे. तर चला, मी लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून दाटसर प्रमाणामध्ये सुद्धा लावू शकता, तुम्हाला जसं हवं असेल तसं. आणि एक काय करायचं आहे की तुम्ही म्हणताल की ह्याचा रिझल्ट आपल्याला लवकर भेटतो का आणि कसं काय इफेक्ट होतं हे, तर ह्याचा रिझल्ट वगैरे आपल्याला भेटतो, भेटत नाही असं नाही, भेटतो रिझल्ट आपल्याला ह्याचा.
नाही, तुम्हाला मी केस धुतल्याच्या नंतर दाखवते, कारण ज्या दिवशी आपण लावलेलं आहे ना त्या दिवशी थोडंसं तेलकटपणा केसामध्ये राहतो, पण तुम्हाला नंतर मग केस धुतल्याच्या नंतर जे आपण तेल लावतो ना, ते तेल लावायची गरज नाही आहे. आजकाल तर जास्त कोणी तेल लावत नाही आहे, पण नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे आणि लावायचंच नाही आपल्याला, कारण आपण अगोदरच लावलेलं असतं, त्यामुळे त्याची काही गरज नाही वाटत. तर चला, ही जर रेमेडी तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करून बघा. पण एकदा केस धुतल्याच्या नंतर, वाळल्याच्या नंतरसुद्धा मी तुम्हाला दाखवेल नेक्स्ट. तर हे बघा, अशा प्रकारचं आहे, एकदम सरळ तुम्ही कंगवा एकदम गुंता वगैरे काढल्याच्या नंतर असा तुम्ही करू शकता. आणि एकदम जो तुम्हाला जवळून दाखवते मी, तर हे बघा कसं दिसते मला काही माहीत नाही. तर हे असा ह्याच्यामध्ये सॉफ्टनेसपणा येतो आणि असा आपल्याला हे प्रत्येक आठवड्यामध्ये ज्यावेळेस आपण केस धुतो ना त्यावेळेस ही रेमेडी आपल्याला यूज करायची आहे. आणि ह्याला काही जामताम करायची गरज नाही, सर्व साहित्य घरी अवेलेबल असतं आपल्याला आणि तुम्हाला जास्त वेळ पण ठेवायची गरज नाही, अर्धा पाऊण तास ठेवलं तरी चालतं. आणि एवढं आपण नक्कीच सर्वजण करू शकतो. कोंडा हा 50-60% तरी कमी होऊ शकतो, पण मला वाटतंय हा आपण नेहमी नेहमी म्हणजे प्रत्येक वेळेस आठवड्यातून 2 वेळेस 3 वेळेस जेव्हा आपण डोकं धुतो ना त्यावेळेस आपण जर हे करू ना तर खूप प्रमाणामध्ये म्हणजे ह्याचा फरक आपल्याला जाणवणार आहे. आणि ही होती आपली आजची रेमेडी. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.